डोंगरगणच्या मध्ये आपली गाडी अडकली इथं, लय मोठा विषय झालाय. एकदम क्लिअर टू क्लिअर दिसतं भाई दोघींनी, एकदम मोर भाई. फर्स्ट टाइम बघितला डोंगरगण मध्ये मोर.
लय लागलेले.
आता भावांनो स्पायडरमॅन सारखं जाणार, मुळ्यांना डायरेक्ट लाथा दे, धाड धाड धाड. यू.
नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण जाणार आहे प्रशांतला घेऊन सोमनाथकडे जाणार आहे. आणि प्रशांत जवळच राहतो, पण सोमनाथ भाई पार 32 किलोमीटर लांब राहतो, म्हणजेच वांबोरीमध्ये राहतो. आणि आपण नगरमधून वांबोरीला जाणार आहे भाई. बघूया, लयच लांब आहे त्याचं घर. प्रशांतच्या घरी जाऊया, प्रशांतला घेऊया. मग पेट्रोल पण नाही, पेट्रोल पण टाकावं लागेल गाडीत. पेट्रोल टाकून डायरेक्ट मग वांबोरीला जाऊया. प्रशांतच्या घरापाशी तर आलोय, आता प्रशांतला घेऊ आणि लवकरच निघूया, नाही तर लय उशीर होणार. आताच मित्रांनो पार 11:45 वाजलेत. लवकरच वाटत नाही, नाही का वातावरण बघून. आपण वापस चाललोय कारण की भाई प्रशांत खर्च करू राहिलाय, बिर्याणी बिर्याणी चालू राहिलाय प्रशांत. हा, आता लय लांब गेल तर मित्रांनो, पण ते वांबोरी साईडला काही क्वालिटी नाही भेटत, म्हणून आपण वा रिटर्न येऊ राहिलोय इकडं या साईडला. लय लांबून फिरून येऊ राहिलोय कारण की प्रशांत खर्च करू राहिला. बिर्याणी बिर्याणी नेणार आहे, मस्त मजा येणार आहे आज. शेवटपर्यंत नक्की बघा, मस्त डोंगरगणमध्ये जाणार आहे. आता जे घ्यायचं ते घेतलेलं आहे, आता चायनीज पण घ्यायचं अजून आपल्याला पुढे जाऊन. आता लय उशीर झालाय, टाइम पण नाही झालाय घ्यायला. बघूया पुढे जाऊन काहीतरी घेऊया परत काहीतरी. चायनीज घ्यायला आलोय आपण, बघू शकते येस चायनीज म्हणून असं आहे. हे समोर मांजरसुंबा गड, मांजरसुंबा गड आणि व्ह्यू बघू शकता. तर इथंच आपण मस्तपैकी खाणार बिणार आहे, जे आणलेलं आहे ते स्ट्रिंग विंग मस्तपैकी. होय भारी हो, इथून पाणी वाहतंय.
वॉटरफॉल आहे काय? हा ना, चल बरं तिथं, तिथून दिसन. मित्र हो, नजारा बघा फक्त तुम्ही इथून. आणि समोर बघू शकता काय भारी ते पॉइंट आहे. आणि तिथं नवीन गार्डन टाईप झालेलं आहे नाही का. आणि खाली तिथं पाणी वाहतंय, म्हणजे कुंड बिंड टाईप असणार आहे, इकडून पाणी बिणी येत असणार आहे असं खालून दर येतून इकडे असं. बघू आपण तिथं जाऊन. मित्रांनो इथून पाणी येतंय बघू शकते. हा का इथून हे तुम्हाला दिसत असून तिथून पाणी येऊ राहिलं ह्या साईडला. हे पाणी असं इथून असं खालून येत असणार. इथं डोंगर आहे असं, हे डोंगर आहे पूर्ण. आणि डोंगरवरून बघू शकता असं म्हणजे दारा आहे तिथून, दारातून असं येत असणार आहे पाणी त्या साईडला. आणि खाली झोपड्या पण आहे तिथं बघू शकते, झोपडे आहे, सगळे झोपडे आहे. आणि इथं शेततळ आहे, शेततळ. आणि समोर आहे तुम्हाला दिसत असं नाही, तुम्हाला दिसतंय का हे? हे पूर्ण वांबोरी, वांबोरी पूर्ण वांबोरी. आणि तिथं प्रशांत आहे, हे प्रशांत आहे. आणि हे बघू शकता मांजरसुंबा गड. एक नंबर वाटतं मित्रांनो, एक नंबर, एक नंबर वाटतं. इथं वातावरण पण एक नंबर झालेलं आहे मित्र हो, बघू शकता इकडं. आणि ती जाईन इकडं सरळ कमून ते पर गाडावर जाऊन फोन करायला तयार आहे. ते सोमनाथ येऊ राहिलं इकडं. आणि तिथं थांबावं लागेल आपल्याला, कारण की तो सरळ जाऊ शकतो इकडं, त्याला माहित नाही आपण कुठं आहे. गाडावर म्हणजे इथं ना, इथून असं पायी पायी गेल्यावर इथं ते जाऊ मग. तिथं पोरं बिरं आहेत बघू शकता इथं. बघ इकडे बघू शकता लय भारी स्पॉट आहे इकडं. रोड पासून पर इकडं आलेलो आहे आपण. इथं भारी स्पॉट आहे बघू शकता. आणि इकडं खाली नजारा बघू शकता. आणि समोर मांजरसुंबा. आपण थोडं जिथं होतं तिथं थोडं पुढे आलेलो आहे. आपण ह्या साईडला आलेलो आहे. आणि ह्या साईडला असं म्हणजे बाकडे बिकडे बाकडे बघू शकता. आणि हे बघू शकता असं बनवून ठेवलंय त्यांनी, म्हणजे डोंगरगणचं गार्डन कसं आहे तसं बनवून ठेवलंय. जरा हळू जावं लागतं बापू, म्हणजे लय भारी बनवून ठेवलेलं आहे. आणि इकडे असं कमान आहे नाही का, कमान पण आहे, नवीनच बनवून ठेवलेलं आहे. बघू आपण आज जाऊया त्या साईडला जाऊया, एकदम कोपऱ्याच्या साईडला, म्हणजे एकदम कोपऱ्यात जाऊया. त्या साईडला जरा लोक आहेत, त्या साईडला एकदम निवांत बसूया आपण. पैसा बी ह्या साईडला लय भारी बनवून ठेवले बघू शकता. असं म्हणजे झाड आहे त्याच्यात नाही का, असं गोल करून ठेवले आणि झाड आहे त्याच्यात, भारी नाही का. त्याच्यात काट्यांचं कोणतं तरी झाड आहे आणि ह्याच्यात पण झाड आहे, म्हणजे असं बनवून ठेवलं नाही का इकडं, असं सगळीकडे बनवून ठेवले असं लय भारी. आणि तिकडं असे बाकडे आणि बिकडे, तिथं पाणी बिणी साचतं बघू शकते. इथं नदी. प्रशांत बघू शकते, प्रशांत आणि सोमनाथ.
म्हणजे लय पाणी नाही साचले, थोडंसंच पाणी फक्त इथं, म्हणजे थोडस झाडा टाईप नाही वाटू राहिले, वेगळंच आहे जरा म्हणजे थोडं झाड नाही आहे,
झाड नाही. झाडच आहे.
झाड नाही, झाडासारखं बनवलंय पण जरा चुकीचं बनवलंय नाही का, कलर बिलर जरा नीट नाही टाकले, म्हणजे एकदम ओके, फक्त कलर नीट नाही लावलेले, बाकी सगळे विषय ओके.
अरे थोडंच आहे.
हिंडत हिंडत लय इकडे आलो आपण एकदम कोपऱ्यात,
चला
कुठं जायचं?
आणि ते बघू शकतो ते पार एवढं जवळ आलो, या डोंगराच्या जवळ आलो एकदम भाई साफ. आणि इकडे लय लोक बसलेले आहेत.
अय कपल बजरंग दला बजरंग बजरंग.
<laughs> जय बजरंग.
कुठं बसलेले, कुठं बसलेले रे?
बघ त्या साईडला.
अय आपला पंच दे रे तो बा, आपला भगवा.
होय पंचा पंचा आणलं विसरलो, देव आहे तिथं, नको ना.
अरे देव आहे त्याच्यामुळेच तर. अरे तिकडं करा ना, तुम्हाला काय करायचं इकडं काय आहे मंदिराकडे?
हा ना तेच ना, बघ तिकडं.
हे बाबा, हे बाबा काय लहान आहे काय?
<laughs> मस्त निवांत बसलो इथंच
मांजर सुंबा.
कुठे जायचं मग आपण?
लय एकटाच एकटाच म्हणतोय, तिघ जण बसलोय
अरे मांजर सुंबा जाऊ लय भारी आहे मांजर
कुठं?
एकदम असं
सुंबा.
हे काय का मांजर?
निवांत, एकदम चिल बसलोय, एकदम चिल करत.
ते काय म्हणतात त्याला, हरिश्चंद्रगड.
एक नंबर वातावरण इकडचं.
हरिश्चंद्राला जाऊ.
अजून हरिश्चंद्र गडावरचं प्लॅन चालू इकडं, तिकडं पण जायचं आपल्याला, जाऊ लवकरच.
दस मी काय म्हणलं चेक करा.
हरिश्चंद्र
ते थांबून थांबून मित्रांनो पाऊस यायला लागला, आता आपल्याला जावं लागेल दुसऱ्याकडं, कारण की पाऊस चालू जाणार आहे.
त्या वडला कोणता ते वडला कोण,
आणि हा बळ बघू शकता कसं झालेले, एकदम पावसाचं वातावरण आहे, ते बघू शकता, तिथे जावं लागेल आपल्याला, कारण की भाई पाऊस येऊ राहिलाय आणि भाई
वडला कोणता भेटला?
इथं वेळ तरी व्हिडिओ काय.
जावं लागेल लवकरात लवकर, पाऊस हा येऊ राहिला भाई, जावं लागेल.
बारिश.
मोठा विषय झालाय. हे चावी दाखव इकडे दाखव. हे चावी, आम्ही चावी नव्हती आला, माझ्या गाडीची चावी नी बंद केलं ते स्विच, पण आता उघडं नाही, चालूच व्हाय नाही. लय मोठा विषय झालाय,
मला तर वाटतं आता आपण भिजू. मला तर वाटतंय
मोठा विषय झाला रे.
येईल बघ ना साध्या, तू गाडीत कोणी चाय बी पडली असेल.
नाही ना, डोंगरगंजच्या मध्ये आपली गाडी अडकली इथं. सोमनाथनी मोक्करे कुटाणा करून ठेवला. फायनली गाडी झालेली आपली चालू, बघू शकता इकडं. जाऊया आपण इथून लवकरच लवकर, कारण की पाऊस पण थांबलेला आहे. पोहोचलेलो आहे आपण मांजरसुंबाच्या गाड्याच्या पायथ्याशी. बघू शकता मांजरसुंबा गड हा, आणि बघू शकता व्ह्यू काय खतरनाक आहे भाई, ओसम आहे. रोड पण एकदम ओके झालेले, पार निम्म्या गाड्याच्या वर आपण गाडी घेऊन जाऊ शकतो असं म्हणायचंय मला. वरपर्यंत आपण गाडी घेऊन जाऊ शकतोय.
इथलचं समोरचा व्ह्यू बघू शकता. इकडं असं म्हणजे असं आहे नाही का, नजारा समोर बघू शकता. डायरेक्ट असं दरी आहे एकदम. इकडे बघू शकता अशी दरी आहे, दरी. हवा चालू आहे पण आवाज येत असेल का नाही काय माहिती. डायरेक्ट अशी दरी, आपल्या तिथं गाड्या बिड्या लावलेल्या आहेत मस्त पैकी नाही का. वातावरण पण एक नंबर झालेलं आहे. आणि मांजरसुंबा गड वार आहे मित्र, मोर आहे इथं बघू शकता खाली मोर आहे. आणि व्हिडिओ तर दिसणार नाही एकदम झूम करू आपण व्हिडिओ पाटण पण आपण बघू नाही का. होय, मोर दिसतोय तिथं. आणि आवाज पण लय घुमतोय नाही का त्याचा, परत येतोय परत. व्हिडिओ चालूच ठेवू आपण, आवाज येतोय का नाही बघू नाही का. आणि मोर व्हिडिओ झूम करून बघू, पण लय फाटन व्हिडिओ बघू. हे बघू शकता मोर आहे हो. ते तुम्हाला दिसते ते हालते ते मोर आहे. एक आहे का दोन आहे काय माहिती, चार आहे. आपण इथं आहे ते मोर पर इकडं इकडं हा मोर त्या हलाना जागेवरून. अगं मोर मित्रांनो इथून एकदम ठीक, एकदम क्लिअर दिसतोय, बघू शकता मोर. त्याचे पंख बिंक केलेले. आवाज बघू शकता, आवाज एकदम क्लिअर टू क्लिअर दिसतोय भाई दोघींनी एकदम मोर भाई. फर्स्ट टाइम बघितला डोंगरगण मध्ये मोर भाई, एक नंबर वाटतंय एकदम. असं म्हणजे हल्लेलं आहे नाही का, पंख बिंक लय मोठे, लय मोठा मोर दिसतोय तो.
सगळं लाकडं लाकडं इथे.
हा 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 पंख असे झटकले पाहिजे, एक नंबर. हा चाल जाऊ राहिलाय तो.
हो चालला, हो चालला.
इकडे पाऊस चालू आहे म्हणून इकडे थांबलो होतो. बघू शकता पाऊस चालू आहे तरी पण अजून पाऊस गेलाच नाहीये, चालूच आहे थेंब थेंब चालूच आहे इकडे. पण लय इकडे जंगला बोंगलात आलेलो आहे. जंगल म्हणजे इकडे सीताची नाणीच्या पलीकडे आलेलो आहे आपण, कारण की इकडून जवळ पडते ते या साईडला जायला नाही का. आणि पावसाचं वातावरण एकदम बघू शकतो, एकदम ऊन नाही काय नाही, वातावरण पण एकदम चिल्ड आहे. पण व्हिडिओ जरा चिल्ड नसन वाटत, जरा बेकारच वाटत असन. समोरचा व्ह्यू एक नंबर आहे. पण इथं वरतून आलोय आपण, खाली चाललो आता ह्या साईडला, रामेश्वरमच्या साईडला. आता आपण त्या साईडने फिरून आलतो एकदम, आता आपण इकडे चाललो सीताची नानीच्या साईडला.
दिसाने इकडं रात्रीचे लय खेकडे असते,
हा हा ना, खेकडे तर लय असते ना,
साप पण लय असते.
साप तर एकदम कच्चून असते. मी तर म्हणतो खेकड्यांपेक्षा जादा सापच असते.
लय भयानक झालंय येडे.
हा ना, एकदम गवत बिवत
लोक तिकडं किती मस्त झालंय,
मस्त झाले.
मस्त आहे. अरे येडे किती भयानक जंगल झालं.
हा हळू
तिकडं होतं येडे. इकडे जायचं, इकडे जायचं.
इकडे काय फायदा, इकडे जाऊ. पैसा
नुसता पैसा, नुसता पैसा.
Big is the money power.
money power, money power, money power. हे एकदम पाणी वाहत होत जरा थोडं पण नाही साध्य.
एकदा आलता ना प्रसंग आपण इथं फोटो काढून ते खाली
हा ते माझा सॅमसंगचा फोन होता.
हा ना, इथं पाणीच नाही बघ. तिथं किती मोठा खेकडा होता विठ्ठल, आपण आलो तो प्रशांत.
काय म्हणतो मला आठवण. तुम्हीच असताना अरे मी नव्हतो तेव्हा.
होता ना, नाही तुटणार लटक.
माहिती आहे मला. या
होय भारी आहे राव.
मी धुणं लय लांब जाईन.
तू टाइम नको खाच केली.
हा भाऊ, डायरेक्ट कसं तुझं.
अरे
अयो, पायाला वाट आला भाऊ.
मित्रांनो आता आपण जाऊ. अरे
कसं वाटत?
वा अरे बघू शकते कसं आहे. पर तिकडं असे मुळं आहे आणि मुळं बघू किती मोठे. अरे अरे लय लागलं पण.
लागलंच मला, पण मी तरी लाटकणार नाही. ओय! लय लागलेले, लय अक्कर लागलेले, तोंडाला लागत हो डायरेक्ट. कसं वाटलं मग?
पण माझी येते बाई, पण नको बोल जाईल तिकडे जाईल.
इकडून जा ना. या स्पायडरमॅन.
स्पायडरमॅन.
आता स्पायडरमॅन. आता भावांनो स्पायडरमॅन सारखं जाणार. मुळ्यांना डायरेक्ट लाथा दे, धाड धाड धाड. You ए जासाने डायरेक्ट मुळा पुढे जातात. लाथा कर अशा पुढं. याला जमतच नाही राव. डायरेक्ट मुळ्यांमध्ये जात घेऊ. बघ ना आता कशी झाली.
हा ना,
मला अशी कडक कडक झाली.
काय आलं?
आता
लय वेळचे तर लटकत होतो आपण, खूप मजा आली तर.
मला दम लागले अडे.
हा ना, दम लागलाय पार.
हो हो, हे सिंगल आहे.
काय?
अरे बाप, लय लय तिकडे जाईन नाही का?
अरे यार, तुटून जाईल ते मोकार.
अरे
हे जा बर प्रसन्न.
तुटून जाईल ते मोकार. पण लटकून बघ,
मला नाही वाटत दुसरं.
हा हा, तुटणार नाही.
लटकून बघ पहिले.
मग वजन आरामशीर घेतो मी.
लय मोठं आहे, बघू शकता हे मूळ.
अरे असं लटकून जातो ना, त्या रोपला धरतो मी पुढं.
हा
बघ नाही हो.
<laughs> लय मोठे आहे पण हे. व्हिडिओ दिसते छोटे पण खरं म्हणजे लय मोठे आहे ते, बघू शकता अशी.
रिस्क है तो इश्क है.
1 2 3. ओ अरे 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 वा मित्रांनो, डायरेक्ट दरी वाशे, डायरेक्ट दरी.
इथं साने जाऊन बघ.
हो झाला, रिक्स घ्यावत लागन.
घाबरतो आणि दुसऱ्यांना म्हणतो ना.
ओ पैसा. वो अरे लय मजा केली, लय एन्जॉय केला, मजा आली आज हिंडायला डोंगरगण. म्हणजे ते दरवेळेस तर येत राहतो आपण का आपण, पण आज लयच मजा आली खरं म्हणजे. तर आता चाललो आपण घरी, कारण की संध्याकाळचे 6 वाजू राहिलेत, 6च्या आसपास वाजू राहिलेत. पण आता जाणार आहे आपण घरी वापस. पाऊस चालू आहे इथं आणि आपण आता एका हॉटेलवर थांबलेलो आहे. चहा बी घेऊ, चहा बी घेऊन मग थोडा पाऊस कमी झाल्यावर निघूया. बघू शकता हायवेला आहे आपण, छत्रपती संभाजीनगर हायवे आहे. पाऊस चालू आहे, पाऊस दिसत नसेल व्हिडिओत पण पाऊस चालू आहे, झिम झिम पाऊस आहे. पण मी हे बघू शकता पूर्ण भिजलेलो आहे मी, त्यामुळे थोडं म्हटलं थांबूया इथं, नाही तर पूर्ण भिजून जाईन घरी जाईपर्यंत. तरी पण भिजलेलंच आहे पूर्ण. आता बघूया पाऊस कमी झाल्यावर निघूया, चहा बी घेऊ.